शांतीबन वृद्धाश्रम इतक्या वर्ष मी पाहतीये, सांभाळतीये, जोपासतीये. तर आज सगळ्या या व्लॉगमध्ये आपण आजी, मी दुपारच्या वेळेत आज आली आहे, सगळ्यांचं जेवण झालं आहे, मस्त झोपलेत सगळे. काही जण जागा आहेत. आमच्या काही आजी अशा ॲक्टिव्ह असतात की जसं की वाती बनवणं, काहीतरी खुटपट्टी म्हणतो ना आपण, कुरापती, <laughs> तर ते चालू असतात आणि काहींना झोप लागत नाही आणि ठीक आहे, त्यांचा पण छंद जोपासला पाहिजे. तर या तर आपण भेटूया आजींना. काय करताय?
अगं नाही झाले.
काय म्हणताय?
असे मग करेन.
वाती दाखवा,
वाती हे
इथे ठेवा. आजींना ऐकू येत नाहीये, पण मी काय बोलते तेही कळत नाहीये, पण असो, आजींनी बघा किती मस्त वाती बनवल्या आहेत.
घे घे
इकडे ना ज्योती दाखवायला. ह्या इतक्या छोट्या पद्धतीने वाती बनवल्या आहेत आणि अवघड आहे वाती बनवणं, म्हणजे ते एवढं पर्टिक्युलर आपल्यालाही आलं पाहिजे.
तयार.
किती बारकाईने आणि छान प्रकारे त्या वाती बनवल्या आहेत. रोज आजी किती बनवता रोज वाती? वाती किती बनवता रोज?
किती झाल्या ना
रोज दिवसभरात किती बनवता?
वाती ना किती झाल्या?
हम्म किती
पुष्कळ हजार झाले.
आज दिवसभरात किती झाल्या?
आता आता या बेचाळीसच झाले.
दिवसभरात किती बनवता?
किती वाजेपर्यंत? असं काही नाही याच्यावर.
शंभर दोनशे किती
आता जी पाच सात पाच सात तास जास्त करते, सहा सात तास जास्त करते.
किती? हो, घसा दुखे, पाटण दुखून येईल ना.
काय नाही, अहो टेकून बसून करायला लागलं ना तर जमत नाही काय, ते बसूनच
अशा आजींनी इतक्या छान वाती केल्या आहेत आणि रोज नाही म्हटलं तरी त्या शंभर दोनशे वाती करतात.
सारण रोजच्या पावणीशे सारण पावणीशे कधी शंभर पण होतात, कधी एकशे दहा होतात.
आणि शंभर मी अंदाजे बोलली.
जसं जसं हवा असेल त्याच्यावर करते.
आमच्या ह्या आहेत पाटणकर आजी. आणि
का तर पाऊस येत नाही, वाळत नाही, मग कमी करायच्या, मग अशा तयार करून ठेवायच्या, पण पिळून नाही ठेवायच्या.
एक मिनिट थांबा, ह्या छान आजी, आपण व्हिडिओ करतोय तिकडे, हाय बोला सगळ्यांना. <laughs> आजींचा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम फक्त ऐकू येत नाही आणि पाटणकर नाव आहे आजींचं.
नमस्कार.
आणि एक मदत म्हणून किंवा आधी त्यांची मुलगी होती, मुलीला वाती बनवून द्यायची आणि मुलगी मंदिरात किंवा स्टॉलवरती ते सेलिंग करायच्या, पण ह्याच्यातनं त्यांना कोणताही फायदा नाही आहे, वेळ जात नाही म्हणून त्या वाती बनवतात. आणि खरोखरच आपण रिकामा राहण्यापेक्षा आपल्याकडे तरी मोबाईल आहे, टी व्ही आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण आजींना आज वृद्धाश्रमामध्ये फक्त बेड आणि त्या एवढंच आहे. मग त्या दिवसभर वाती बनवतात. आणि आता त्यांची मुलगी अकस्मात फक्त जुलाब झाले ते निमित्त झालं आणि त्या डेड झाल्या. तर याच्यानंतर त्यांचा जावई वगैरे भेटायला येतो आणि मग ते कॉटन आणून देतात आणि आजी वाती करतात. त्या वातींपासून त्यांना कोणताही फायदा नाही, पण एक छंद म्हणून त्या करतात आणि वाती पूर्ण झाल्या की ते तिकडे देऊन टाकतात. पण कुठे ना कुठे असा छंद जोपासला पाहिजे, कारण टी व्ही पण बघतात त्या, पण सगळ्यात मेन म्हणजे त्यांच्याशी कॉर्डिनेशन करायचं असेल ना तर आम्हाला खूप प्रॉब्लेम येतो, कारण आजींना ऐकू येत नाही.
आणि मशीन लावलं तर त्याचं व्हॅल्यूमचं जे असतं ते कमी जास्त करणं तेवढं मॅनेज होत नाही. अशा ह्या आमच्या छान गोंडस अशा ह्या पाटणकर आजी आहेत, हो ना? तर आपण नुसतं असं हात फिरवलं तरी आजींचे डोळे भरून आलेत. झूम कर का थोडंसं, जवळ आहे जवळ. काय झालं?
वाईट वाटतं अगदी आपलं आपल्याला.
वाईट वाटण्यासाठी काय झालं? आजी किती इमोशनल झाल्यात. फक्त मी दोनच शब्द बोलले तरी त्या किती इमोशनल होतात.
तास दीड तास आडवी होते दुपारची,
झोपायचं थोडं तरी, सारखं उठून नाही बसायचं, रात्री झोपायचं.
झोपच येत नाही. रात्री नाही फार झोप येत तो उणी.
आजींची ही रूम आहे आणि त्यांच्या पार्टनर ह्या आजी आहे. दाखव ग पवार आजी, पाटणकर आजींची मैत्रीण पण आहे चांगल्या.
माझ्या दुपारची झोप नाही. मी सकाळी सुद्धा आधेमध्ये आडवी होत नाही, अजिबात आडवी होत नाही.
त्यांना आम्ही असं कबड दिलंय, छोटंसं टीव्ही रूम मध्ये.
ठराविक वेळेला आडवं व्हायचं.
अशा प्रकारे आजींची स्वच्छ आणि छान रूम आहे.
तीन साडेतीन साडेतीन वाजले तुम्ही आडवी होतच नाही. साडेतीन ते साडेचार सव्वा चार तास दीड तास आडवी होते मग. आणि रात्री साडे दहा वाजल्यावर टी व्ही
आजी एक मिनिट आजी.
लावून देते.
<laughs> तर आजींना ओळख करून देण्याचं एवढंच कारण होतं की आपण तरी मस्त दुपारच्या वेळेत झोपतो किंवा आपल्याला विरंगुळ्याला काही ना काही मोबाईल वगैरे काही ना काही असतं. तर आजींचा विरंगुळा हा असा मस्त वाती बनवणं जवळ आहे, वाती बनवणं असतं आणि छान प्रकारे या वाती त्या सुंदर बनवतात. आधी त्यांची मुलगी घेऊन जायची येऊन आणि मुलगी त्यांची सडनली एक्सपायर झाली, लूज मोशन झाली आणि त्याच्यात त्यांची डेथ झाली. तर वाईट वाटलं, कारण आपल्या मुलीचा अंत आपण डोळ्यासमोर बघितला आणि तेही फक्त रिझन लूज मोशन. तर कधी कोणाला जुलाब झाले तरी अंगावर न काढता इमिजिएटली मेडिसिन्स घेणं खूप गरजेचं आहे. आणि आजी खूप डिस्टर्ब होत्या, त्याच्यानंतर रिकवर झाल्या त्या आणि आता जावाई वगैरे कॉटन आणून देतात आणि त्या वाती करून जावायांना देतात. I think ते सेलिंग करत असतील, विकत असतील, कारण वाती घरी एवढ्या वापरल्या नाही जात, पण आजींना विरंगुळा म्हणून त्या वाती करतात आणि वेळ जावा म्हणून. तर अशा ह्या आमच्या छान पाटणकर आजी आहे आणि बाकी सांगण्यासारखं खूप सारं आहे, पण आता आयुष्य एवढं स्ट्रगल करून
शेटे बांधलेले दाखवू, शेटे बांधलेले दाखवू,
दाखवा ना, मला वातींमधलं एवढं कळत नाही. आजी म्हणतात बांधलेलं तर होतं. ही आजींची छानशी रूम आहे. ज्योती दाखव का रूम सगळ्यांना. असे छोटे, ही आजींची मैत्रीण आहे पवार आजी. छोटंसं कबड त्यांना दिलेलं आहे, टी व्ही आहे पलीकडे, हा त्यांचा बेड आहे आणि आता दुपारच्या वेळेत मस्त अंगावर ब्लँकेट घेऊन बसलेल्या आहेत, झोपलेल्या आहेत, पण त्यांना झोप येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
अशा करून द्यायच्या.
वा, मस्त पॅकिंग केलंय, खूप छान.
हे
हे दाखव ग, किती छान प्रकारे पॅकिंग केलं आहे. जर तुम्हाला वाती हव्या असतील ना तर आजींशी, पाटणकर आजींशी नक्की संपर्क साधा.
अशा करून द्यायच्या,
अशा खूप छान प्रकारे वाती आपल्याला गणपतीमध्ये किंवा आता नव नवरात्रामध्ये आपण मंदिरात वापरू शकतो आणि आजींना त्या पैशांची मदत पण होईल.
शंभर शंभरच्या करून ठेव.
म्हणजे मदत म्हणजे त्यांना खूप अशी अपेक्षा नसते, कारण इथे जेवण नाश्ता सगळं तर मिळतंय, पण त्यांना थोडी लांब, पण त्यांना दोन पैसे भेटले तर स्वतःसाठी कधी इच्छा होते आपण हे मागवू ते मागवू, हे खाऊ ते खाऊ, आणि माणूस आहे म्हटलं सगळ्या गोष्टींची गरज असते. तर त्यांना तुम्ही हा जर तुम्ही व्लॉग बघितला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजींना भेटण्याचा प्रयत्न करा. पुण्यामध्ये वारजे या ठिकाणी आपलं शांतीबन ओल्ड एज होम आहे, माई मंगेशकर हॉस्पिटलच्या इथे, नियर बाय सिप्ला फाउंडेशन. तर ह्या आहेत पाटणकर आजी. अशा आमच्याकडे खूप साऱ्या आजी, कोणी स्वेटर विणतं, कोणी मफलर विणतं, कोणी पडदे विणतं, कोणी वाती बनवतं आणि खूप छान कन्सेप्ट आहे. बोलायचंय का काही?
हा ना, काय बोलणार मी तर, मला सुचत नाही काय त्या वेळेला, खरंच सांगते,
बोलायचंय बोलायचंय. आजींचा एक एक वीक पॉइंट म्हणजे आजींना ऐकू येत नाही, त्यामुळे आम्हाला थोडंसं कॉर्डिनेशन करणं अवघड जातं, पण खाणाखुणा करून तेवढं बोलू शकतो.
म्हणून बोलत नाही, काय येत नाही, पण काय बोलावंच कळत नाही आपल्याला, खरं की नाही?
डोळे लगेच भरून येत,
त्या चौकात गेलेलं नाही कधी, काही नाही.
डोळे लगेच भरून आले आणि त्या लगेचच इमोशनल होतात थोडंसं काही झालं तरी. सुरू झालं. आपण थोडंसं बोललं तरी त्या पटकन इमोशनल होतात, कारण खूप स्ट्रगल करून इथपर्यंत त्यांनी आयुष्य उन्हाळे पावसाळे पाहिलेले असतात आणि थोडंसं आपण नॉर्मल त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या तरी त्यांचे डोळे भरून येतात, कारण त्यांचं मन इतकं सेन्सिटिव्ह झालेलं असतं की सहन नाही होत काही गोष्टी. पण ठीक आहे, आज त्यांना फॅमिली आहे, येतात कधीतरी भेटायला आणि त्याच्यात ऐकू येत नाही त्याच्यात.
वयाने आपल्या वयाने साडे ब्याण्णव होऊन गेली. काय आहे असं चाललंय, चालू दे, हातपाय हलू दे शेवटपर्यंत, एवढीच इच्छा आहे काय.
हो
आणि तुम्ही मला मदत करताच की सगळी, अशीच करत जा म्हणजे मी सुट.
हो,
काय सांगू नाही, काय नाही, काय बोलू नाही, काय नाही, असं होतंय मला.
रडायचं नाही.
गेले पहिले दिवस आठवत बसते, दुसरं काय असते बोल.
काहीतरी तर देत असत.
हम्म, खाऊन टाक.
एवढी नको.
राजगिऱ्याची वडी, रा राजगिऱ्याची वडी दाणा आहे,
अच्छा, अशा छान त्यांनी वड्या दिल्या आहेत आणि कोणी त्यांना भेटायला आलं की त्या आधी काही ना काही हे देऊ का त्यांना.
त्याने ठेवले तिला.
एक मिनिट थांबा ज्योती, आपलं काहीतरी चुकतंय. थांब, असं मी बोलली नाही. कर चालू. आजींनी असं मस्त त्यांना भेटायला आलं की काही ना काही खाऊ देतात आणि नाही मी ह्यातली देते, म्हणजे एवढीचं जरी असलं तरी त्यातलं नख न नख प्रत्येकाला देत असतात कोणी भेटायला आलं तरी.
मी द्यायचे द्यायचे नाही, मी देते आहे, माझं आहे, मी देते.
उलट मी तुम्हाला खाऊ घेऊन आलं पाहिजे. आपल्याकडे लाडू आहेत खाली, देशील बरं का?
हो, देते देते.
तर अशा छान लाडू त्यांनी दिलेत राजगिऱ्याचे. राहू द्या राहू द्या, ते तुम्ही खा, हे मी तिला देते.
देते, नको असं नको, तुम्ही खाऊन टाका.
<laughs> अशी अशी गोड आजी सगळ्यांना भेटली पाहिजे.
मी देते तिला, काय असेल देते मी. सुमन मावशीला देते, धुणं धुणारी आहे तिला देते, ती आपली जेवायला खाऊन ये चहा पाणी तिलाही देते मी.
एक ती सात जणांनी वाटून खाल्लाय तसं आजीनी दिला मी दिला दिला मी दिला.
हे काय ज्योती, ज्योती सारखं नाही झालं
हं, दिले दिले. खा खा.
बरं घे घे घे.
तोंडात टाक पटकन, टाक तोंडात.
हो हो.
चला आजचा असा काकांकडे, काका पण बरेच वर्ष शांतीबनमध्ये राहत आहेत आणि बाबांना तीन वर्ष झाले आणि सगळ्यात मेन म्हणजे शुगर आहे त्यांना आणि ते पण हाय डायबेटिक आहे.
मला आता तीन वर्ष झाली.
इन्शुलिनवर होते ते, आता थोडीशी शुगर आहे कंट्रोलमध्ये. I C यूमध्ये होते माई मंगेशकरला, खूप क्रिटिकल कंडिशन होती, म्हणजे असं वाटलंही नव्हतं की एवढी चांगली इम्प्रूव्हमेंट होईल, पण त्यांची will power इतकी स्ट्रॉंग आहे की एवढ्या ह्याच्यातनं ते बाहेर आले. कंडिशन फार बॅड होती आणि शुगर हाय झाल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम त्यांना झाले होते. इव्हन म्हणजे क्रिएटिनिन पण त्यांचं खूप वाढलं होतं, त्यामुळे किडनी फंक्शन वीक झालं होतं आणि एवढ्या सगळ्या अडचणीतनं सामना करून I C यूमधून ते बाहेर आले आणि परत पुन्हा आमच्या शांतीबनमध्ये आले. आणि ते ते व्यक्तिमत्व असं खूप छान आहे, हेल्दी आहे, शुगरलेस आहे. आता मला असं म्हणावं लागेल की शुगरलेस म्हटलं तर थोडंसं नॉर्मल होऊन जाईल. ही त्यांची रूम आहे बाबांची. चहा कॉफी स्वतःच्या हाताने वगैरे करत असतात इंडक्शनवरती. त्याचप्रमाणे बाबांना गप्पा मारायला सगळ्यांशी आवडतं, खाली गप्पा मारायला येतात सगळ्यांशी. आणि जेव्हा I C यूमध्ये <laughs> जेव्हा I C यूमध्ये होते तेव्हा एक पंधरा वीस दिवस त्यांना शक्य नव्हतं.
पण तुम्हाला वेळ कुठे असते?
आत्ता साधारणतः एक दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, पण आता ते स्टेबल झाल्यावर वॉकिंगला वगैरे बाहेर जातात, छान फिरायला जाऊन रिटर्न येतात. हो ना बाबा?
मी आता थोडंसं फिरतो अजून, जास्त काही हे नाही ना.
जास्त नाही, थोडंसंच.
हं.
आराध्य काका नाव आहे त्यांचं आणि छान आहेत ते. बाकी आपण आपली शुगर कंट्रोल केली पाहिजे, ते तर नक्कीच आहे सगळ्यांसाठी सांगणं. तर बाबांची शुगर तशी तसं ते गोड खात नव्हते, पण तरी पण त्यांची शुगर हायच असायची. आत्ता थोडीशी कमी, कारण तसं ते स्वतः खूप काळजी घेतात, वारंवार ब्लड टेस्ट करणं, त्याचा रिपोर्ट डॉक्टरांना नेऊन दाखवणं, स्वतः खूप फॉलोअप घेतात. कारण आपल्या इथे फिजिशियन नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना बाहेर जावं लागतं जे फिजिशियन ओपिनियन घ्यायला. इथे B H M S doctor येतात. बाकी काय म्हणू शकता, कसं वाटतं शांतीबनमध्ये?
शांतीबनमध्ये कसं वाटतंय म्हणण्यापेक्षा मी अगदी पहिलं प्रथम तुमचे आभार मानतो.
माझे नका मानू, माझे कशाला.
नाही नाही नाही, कारण असं मला डायबिटीस असल्यामुळे वेळच्या वेळी जेवण खाण नाश्ता
हां, जेवण त्यांना पर्टिक्युलर साडेबारा म्हणजे साडेबाराला लागतं आणि खरोखर आहे, कारण शुगर आहे, शुगरच्या व्यक्तीला खूप भूक लागते.
तर ते तुम्ही जे सगळी व्यवस्था तुम्ही ही जी व्यवस्था सगळी करून दिली याबद्दल मी तुमचा आभारी आहे की त्याच्यामुळं माझी तब्येत व्यवस्थित राहते. <laughs>
नाही काय होतं आता आपल्या एवढ्या लोकांचं मेंबरचं करायचं म्हटलं की थोडं पुढे मागे होते, तरी पण मी तुमचं नाव आवर्जून सांगून ठेवलंय, कोणाचंही राहिलं तरी चालेल, पण ज्यांना डायबिटीस आहे त्यांना आधी तुम्ही एकच्या जेवण द्याच म्हणून.
नाही, ते ते चालायचं, त्याचं काय नाही. नाही त्या
इथे ओलका आली भिंतीला एवढी,
ही आता जरा कमीच आहे उलटी.
दाखव का, कधीपासून आली आहे?
हे काय पहिल्यापासून आहे ते.
हा का,
हं.
आपण रंग द्यायच्या वेळेस विचार केला होता, पण ते नाही हे केलं.
बाबांचा हा छोटासा फ्रीज, कारण त्यांना इन्शुलिन ठेवावं लागतं त्याच्यामध्ये, इन्शुलिन इंजेक्शन आहे. आणि हे बाबांचं कबड.
<laughs> आणि हे रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंदांचे गुरु.
हे कोणते गुरु आहेत? स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परम परमहंस.
परमहंस परमहंस
दाखव रामकृष्ण परमहंस.
आणि त्या माताजी
हम्म
आणि पलीकडे स्वामी विवेकानंद आणि ते पलीकडचा जो फोटो आहे ते माझे गुरुदेव आहेत.
असे हे आमचे आराध्य बाबा. ओळख करून द्यायची होती म्हणून आजचा हा व्लॉग आपण बनवला.
आणि
आणि असंच पुढचे व्लॉग पण आपल्या येत राहतील. सगळ्या आजी आजोबांसोबत आपण ओळख करूया, गप्पा मारूया छान छान, त्यांचाही वेळ जाईल. आणि लोक म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना खूप काही नस अपेक्षा नसतात अजिबात, फक्त त्यांच्यापाशी तुम्ही दहा मिनिटं येऊन बसा, खुश असतात. कारण कुणीतरी विचारपूस करणारा हक्काची व्यक्ती त्यांना हवी असते.
ते कसं आहे आता तुम्ही
आणि खरोखर आहे, म्हणजे बाबाच नाही, इव्हन ह्या बिल्डिंगमध्ये आपण कोणाजवळही गेलो ना, त्यांच्याशी फक्त दोन शब्द गोड बोला, ते इतके खुश होतात ना, म्हणजे बाकी दुसरा आनंद कोणताच नाही आहे. घरातले येऊ दे किंवा आम्ही स्टाफपैकी कोणी येऊ दे, पण खुश असतात ते. कारण खरोखर आपली जेव्हा कोणीतरी चौकशी करतं ना आवर्जून, तेव्हा आपल्यालाही वाटतं किती छान की ती व्यक्ती माझ्याजवळ येऊन मला माझ्याशी बोलली. तसंच ह्या सगळ्यांनाही वाटतं, कारण दिवसभर रूममध्ये बसून कंटाळलेले असतात, खूप जास्त वयोमानाप्रमाणे बाहेर फिरता येत नाही, चालता येत नाही. तुम्हालाही नक्कीच जर वेळ मिळाला तर आमच्या शांतीबनला भेट द्या आणि आमच्या सगळ्या आजी आजोबांशी गप्पा मारायला नक्की या.
नाही इथे इथे राहायला तुम्हाला आवडेलच कोणालाही.
नाही, आपण इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी यंग माणूस नाही राहू शकत इथे.
कसं आहे, माझ्या अनुभवाप्रमाणे इथली व्यवस्था अतिशय चांगली आहे. एक म्हणजे दर आठवड्याला तुम्ही भाजीचा टेम्पो भरून घेऊन येता स्वतः, सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे असतात.
असतात नाही. आणि आता पावसाळा पावसाळा झाला ना, त्याच्यामुळे कसं भाज्या इतक्या भाव कडाडलेत ना, तरी एक मेथीची भाजी पस्तीस ते चाळीस रुपयाला एक.
हो, खूप खूपच महागाई वाढलेली आहे खूप.
आता ह्या महिन्यात दर महिन्याला बिल आपलं कमी होतं, ह्या महिन्यात वीस बावीस हजार बिल झालं.
त्यामुळं जेवणाची तशी चांगली असते, साधं पण चांगलं जेवण असतं सकाळ संध्याकाळ. सुमनाजी चांगलं करतात सगळं. हां, आता जसजशी काय आता माझं तीन वर्षाचं हे असल्यामुळे परिचय, त्यामुळे ते माझी काळजी घेतात सर.
बाबांना शांतीबनमध्ये तीन वर्ष झाले, म्हणजे मी पण ही गोष्ट सांगायची विसरले बरं का तुम्हाला.
काय.
बाबांना तीन वर्ष झालेत. नाही, मी तिकडे ब्लॉगमध्ये सांगते की तुम्हाला इथे तीन वर्ष झाले हे तुम्ही मला आत्ता सांगितलं तेव्हा मला कळालं.
<laughs> आणि मी पूर्वी याच्यापूर्वी दोन तीन आश्रमामध्ये होतो, दोन बंद पडले, हे झाले, त्यामुळे मला आश्रमाच्या काय का एक इकडे बावधनमध्ये होता, बंद झालं.
बंद कोणते पडले? ते बंद झालं?
बिल्डिंग चांगली होती पण ते बंद झालं.
चांगले ॲडमिशन कमी झाले असतील, पण ती बाई फार म्हणजे थोडंसं जरा विचित्र होतं, आज जाऊन देत नव्हती.
हां हां, सगळं नाही, ते ते इकडचा हे वरचं गाव आहे ना तिकडे, त्या बाजूलाच तिकडे वरती भू भू भुकुममध्ये भुकुममध्ये येतं.
जोशी ना, मुळशी, भुगाव, ते भुकुम, ते बंद झालं का?
नाही ते त्यांचं चालू आहे, पण आता तिथं आता खूप फारच कमी झाली लोक असं मला समजलं म्हणजे तिथले.
हम्म.
आणि दुसरी एक डॉक्टरीन म्हणजे होतं तिकडं, पण ते असंच खूप महागडं होतं. काय होतं तुमच्या इथं, मला आता मी तीन वर्ष सगळं अनुभवतो आहे, तर मला एक चांगलं हे दिसलं की तुम्ही लोकांशी ज्या पद्धतीने त्यांची आर्थिक परिस्थिती असते.